Hi friends, कशा आहात? मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे Sima hatkar vlog आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आज बघूया आपण नवरात्रीचे नऊ दिवस नऊ नऊ नैवेद्य नऊ माळा आणि त्याची फलप्राप्ती. तर पहिल्या दिवस पहिल्या दिवशी आपल्याला शुद्ध गाईचे तूप गा दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्यामुळे जो उपवास करणार असतो त्या तो निरोगी राहतो. त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या दिवशी शुद्ध गाईचे तूप दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचे आहे. दुसरा दिवस दुसऱ्या दिवशी आपल्याला साखरेचा नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील सदस्यांचे आयुष्य वाढले जाते असे म्हणतात. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुधाचा किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ ते आपल्याला दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यामुळे दुःखाची मुक्ती होते आणि आनंदाची प्राप्ती होते. त्यामुळे आपल्याला तिसऱ्या दिवशी दूध किंवा दुधापासून तयार होणारे पदार्थ दुर्गे मातेच्या चरणी आपल्याला अर्पण करायचे आहे. चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी आपल्याला नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे तो मालपोह्याचा. त्यामुळे उपवास करणाऱ्याची बुद्धी उपवास करणाऱ्याचा बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढल्या जाते. तर पाचव्या दिवशी आपल्याला केळीचा नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे. त्यामुळे आपले शरीर व्यवस्थित राहते. त्यामुळे आपल्याला सहाव्या दिवशी केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दिवस सहावा सहाव्या दिवशी आपल्याला मधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. मधाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्याला जो उपवास करणारा असतो त्याची क्रांती तेजोमय होते असं म्हटलं जातं. दिवस सातवा सातव्या दिवशी आपल्याला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जे गुळाचा नैवेद्य आपण अर्पण करतो तो जेवणासहित ताट आपल्याला ब्राह्मणाला दान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्यावर जे संकट येणार आहेत ते दूर होतात. दिवस आठव्या दिवशी आपल्याला दुर्गा मातेला नारळाचा नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि नववा दिवस शेवटचा दिवस नवमी, त्या दिवशी आपल्याला तिळाचा नैवेद्य दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करायचा आहे. असे म्हटले जाते की तिळाचा नैवेद्य तीळ दुर्गा मातेच्या चरणी अर्पण केल्यामुळे जो उपवास करणारा असतो त्याला मरणाचे भय राहत. बघूया आता आपण नैवेद्य तर आपण बघितले, तर आता बघूया माळा. तर पहिल्या दिवशी कोणती आपल्याला दुर्गा मातेला माळ घालायची आहे ती, तर पहिल्या दिवशी आपल्याला शेवंती, सोनचाफा या फुलांची दुर्गा मातेला आपल्याला माळ घालायची आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी अनंत मोगरा, चमेली असे पांढऱ्या फुलांची माळ आपल्याला दुर्गा मातेला घालायची आहे. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी निळी फुले जसे गोकर्णाची फुले, कृष्ण कमळाची फुले या फुलांची माळ आपल्याला दुर्गा मातेला घालायची आहे. चौथ्या दिवशी केशरी अथवा नारंगी फुले जसे की अबोली, अशोक, तरडा, तीळ या फुलांची आपल्याला चौथ्या दिवशी माळ घालायची आहे. पाचव्या दिवशी बेल किंवा कुंकू असं वाहिलं जातं. सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी आपल्याला करंदळीच्या फुलांची माळ घालायची आहे. तर सातव्या दिवशी झेंडू, नारंगी नारंगी फुलांची आपल्याला सातव्या दिवशी माळ घालायची आहे. तसेच आठव्या दिवशी आठव्या दिवशी तांबी, कमळे कमळे जा कमळाची किंवा जास्वंदाची माळ घातल्या जाते. आणि नवव्या दिवशी आपल्या नवमीच्या दिवशी आपण कुंकुमार्चन कर केल्या जाते. अशा प्रकारे नऊ दिवस नऊ नैवेद्य नऊ माळा असे दुर्गा मातेच्या चरणी अर्पण केल्या जाते. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा.